कमल कुंभार शेतीपूरक व्यवसायातून समृद्धीकडे प्रवास करणारी उस्मानाबादची स्मार्ट शेतकरी. कमलताईंचे पती लग्नकार्यात घोडे भाड्यानं देऊन किमान दीड लाख कमावतात. मात्र कमलताईंना खरी ओढ शेतीपूरक व्यवसायांची. कुंभार कुटुंबाकडे मूळची एक एकर शेती होती, तीही परगावी. यावर उपाय शोधत कमलताईंनी जमीन करारावर घेतली आणि त्यात कडकनाथ कोंबड्यांचं पालन सुरू झालं.
एक जण आमच्या शेजारी वाकुरे म्हणून होते, त्यांचा मुलगा पण वकील आहे आणि त्यांना विचारल्याच्या नंतर त्यांनी हो म्हणले आणि त्यांनी म्हणल्याच्या नंतर आमचं ठरलं. एक दहा वर्षाच्या करारावर आम्ही पाच एकर जमीन वर्षाला एकरी दहा हजार आणि दहा टक्के वाढीव असं दहा वर्षाच्या करारावर स्टॅम्प पेपरवर लिहून आम्ही लीजवर शेती घेऊन हा व्यवसाय सुरुवात केलेली आहे.
कोंबड्यांसाठी वीस बाय तीसचं शेड तयार केलं. दुसऱ्या एका शेडमध्ये उस्मानाबादी शेळ्यांचं पालन सुरू झालं. शेळ्या कोंबड्यांच्या खाद्याची गरज भागवण्यासाठी हायड्रोपोनिक चारा निर्मिती सुरू केली, तर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शेततळं घेतलं.
एखादा बांगडीचा किंवा साड्याचा अगर असा व्यवसाय केला तर ते बाजारात गेलं तर ते विकत नाही का, तर त्याचं भरपूर ही असते. पण ह्या मार्ग ह्या दोन व्यवसायामध्ये वाटलं की बाबा आपण हा व्यवसाय केला ह्याला अडचण येणार नाही, त्याच्यामुळे हा डोक्यात माझ्या बसलं की आपण काहीतरी शेळीपालन आणि कुक्कुटपालन हा जोड बिझनेस केला तर एक चांगलंही होईल.
कडकनाथ जातीची ही कोंबडी संपूर्ण काळी असते. हिचं मांस, रक्त आणि अंडी सुद्धा काळीच असतात. कोंबडीच्या मांसातील औषधी गुणधर्म पाहता या कोंबडीच्या मांसाला बाजारात मोठी मागणी आहे. कडकनाथ जातीचा एक कोंबडा तब्बल पंधराशे ते दोन हजारापर्यंत विकला जातो. कमलताईंकडे सध्या एकशे दहा कडकनाथ कोंबड्या आहेत. महिन्याकाठी पन्नास रुपयाला एक अंड याप्रमाणे तब्बल एक हजार अंड्यांची तर दोनशे पन्नास रुपयाला एक याप्रमाणे एक हजार पिलांची विक्री करतात. दीड हजार रुपयाला एक याप्रमाणे पंधरा ते पंचवीस कोंबड्यांची विक्री होते. यातून त्यांना महिन्याकाठी दोन ते अडीच लाख रुपये मिळतात. कोंबड्यांवरील साठ ते सत्तर हजारांचा खर्च वजा जाता त्यांना एक ते दीड लाखांचा नफा होतो. तर शेळी पालनातून वर्षाला दोन ते तीन लाखांचा नफा होतो.
कडकनाथ कोंबड्याचे ॲक्च्युअल आमचं एक सातशे पिल्लं तर दीड लाखाचे महिन्याला आमचे पिल्लं होते. एक पंधरा हजाराचे अंडे निघते. आणि खर्च म्हणलं तर त्याच्यामध्ये एक गड्याचा एक सरासरी टोटल खर्च, खाद्य, पाणी, औषध, टोटल खर्च एक आम्हाला पस्तीस हजारापर्यंत टोटल महिन्याला खर्च जाते.
कोंबडीने बी साथ दिली, शेळीने साथ दिली, शेळी परवडलं, कोंबड्या परवडलं. घोड्याचं घोड्याचं दीड लाखापासून इन्कम जा जाते माझं. होय, दीड ते पाऊण दोन लाखापासून इन्कम होते घोड्याचं.
बचत गटाच्या माध्यमातून कमलताईंनी कोंबडी आणि शेळ्यांचं मार्केटिंग केलं. पाहता पाहता नेटवर्क वाढलं. आता दुसरे उत्पादकही आपला माल विकण्यासाठी कमलताईंशी संपर्क साधू लागलेत. यालाच म्हणतात स्मार्ट शेतकरी. राहुल कुलकर्णी, हिंगजवाडी, Osmanabad.